माणसाला जगताना सतत मृत्यूचे भय असते. मृत्यूबद्दलचा कुठल्याही प्रकारचा सकारात्मक विचार करायला तो सहसा धजावत नाही. परंतु प्राचीन काळात अशी एक संस्कृती होऊन गेली जिनं या मृत्यूला एक वेगळंच परिमाण दिलं. तिच्या मते मृत्यू म्हणजे आयुष्याचा अंत नाही, तर ती एक वेगळ्या प्रकारे जगण्याची सुरुवात आहे. इतिहासातल्या धड्यातून या संस्कृतीची काही प्रमाणात ओळख आपल्याला झाली आहे. होय, बरोबर, तीच ती इजिप्तमधील प्राचीन मिस्र संस्कृती. या संस्कृतीबद्दल, तिच्या मरणोत्तर जीवनाच्या धारणेबद्दल आणि त्यामुळे प्रचलित झालेल्या नानाविध पद्धतींबद्दल जाणून घेऊयात आपल्या बेटर टुगेदरच्या मिस्र की मिस्री गलियां या कार्यक्रमात. मिस्र संस्कृतीचे अभ्यासक अभिरुची ज्ञाते यांच्याकडून. तर भेटूया 7 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30 वाजता गुगल मीटवर. धन्यवाद.